ए गोळ्या, काय हार मंडोळ्या कुर्ता, हा पण चालला कुठं?
काय ग सुप्रे? लग्नाला चाललोय माझ्या.
कोणाच्या?
माझ्या.
आणि पण पोरगी पोरगी कधी बघितली तू?
अगं सुप्रे, मी आहे म्हणल्यावर पोरगी पण असणारच ना, पण फक्त थोडी शोधावं लागन. शोधीन मी, पण पोरगी भेटली ना आजची आज मी लग्न उरकून टाकीत असतो. मी आहे ना सुट्टीत देणार नाही. तिला विचारणार तुला मी पसंत आहे का, ती म्हणली ना हा मला पसंत आहे, लगेच हार टाकून देणार तिच्या गळ्यात.
अरे पण आजची आज करायला की पोरगी काय वाटावर पडलेत का? तू चालला की लगेच पोरगी भेटणार आहे? त्याला शोधावी लागल, बघावी लागल, एका दिवसात होतं का सगळं?
हा मग शोधणार ना मी, जशी सापडेल तशी डायरेक्ट उरकून टाकणार मी लग्न आजची आज. हं, सुट्टी नाही देणार.
अरे पण गोळ्या, तू इतकं उतावळं कशाला झालं लग्नाला?
अगं सुप्रे, कसं आहे माहिती आहे का, जसं ते आपल्या गावातलं गायबाने बांड्याचं लग्न झाले तसं मला नुसती मळमळ जळजळ व्हायला लागली ग.
हम्म.
माझं लग्न होत नाही, मग मी गावभर बोंबलत हिंडतोय ना असाच, त्यामुळे मी उतावळ झालो.
हा हा.
समजलं का?
हम्म, हा हा, बर.
मी आहे ना लग्न उरकूनच टाकीत असतो. एक काम कर, तू आता घरी चालली ना, तू मस्त मेकअप बिकअप करून तयार राहा, मी फोन टाकीन तुला, लगेच ये लग्नाला.
हा. हा.
काय जाऊ का?
हो हो चालतंय. हो नक्की कर हा पण कॉल.
हा.
होय का काऊ?
हा.
तुझ्यासोबत लग्न झाल्यावर मी जरा शहाण्यासारखा वागायला लागलोय, है का नाही?
आता वागताय जरा तसं.
पहिलं लय बावळट होतो मी.
हा माहिती मला.
<laughs> लय को- को- कोण आहे बघ.
वहिनी
ओय नवरदेव कुठं?
ए, लग्नाला.
हा, हा.
कुणाचं?
माझ्या आणि कोणाच्या?
हा?
अयो तुमचं लग्न ठरलं कधी?
हा आणि मग अहो, अ, अ, ठरलं नाही म्हणजे चाललोय मी पोरगी बघायला.
हम्म, हे असं सॉन्ग बनवून पोरगी बघायला.
आणि मग कसं आहे माहिती का कावेरी वहिनी, कावेरी वहिनी, पोरगी मी बघणार, पोरगी आहे ना बघितल्या बघितल्या मी तिच्या गळ्यात हार टाकणार, सुट्टीत देणार नाही.
हा पोरी काय रस्त्यावर पडल्या तोय असंच हा हार टाकलं आणि झालं.
अहो रस्त्यावर कशाला पडायला पाहिजे? आता हे बघा तुम्हाला सांगतो, मी हाय म्हणल्यावर पोरगी पण असणार ना कुठं ना कुठं, कुठं ना कुठं असेलच का नाही? फक्त
मग ती जिथं असायची तिथं असेल ना, पण हे असं जाऊन
अहो कावेरी वहिनी शोधायची गरज आहे, फक्त शोधावं लागणार. मग मी शोधतो ना, कशाला उगाच तुम्हाला सगळ्यांना त्रास आहे.
तुम्ही स्वतः.
क- क- कसं आहे माहिती का, कसं आहे आता ह्याला बनविलं देवाने म्हणून देवाने वरून जोडा पाठवून दिला असेल ना ह्याच्यासाठी.
आणि मग शंभर टक्के पोरगी बी असणारच.
हम्म
माझ्यासाठी आपला कसा जोडा बनलाय भारी तस.
हा बर.
नाही आता मग तेच तर झालंय ना, तुझं तुझं लग्न झालं म्हणून तर मला कस तरी व्हायला लागले ना.
काय झालं? कर बाबा,
माझ्या मित्राचं लग्न झालं पण माझं लग्न नाही, मी गावभर बोंबलत हिंडतो बिगर लग्नाचा, मग होणारच मला कस तरी.
हम्म
म्हणून आता मीच माझं चाललोय, पोरगी शोधतो, लग्न उरकून येतो, म्हणजे तुम्हाला कुणाला ताण नाही. म्हणजे कसं माहिती का, तुम्ही पोरगी बघणार, माझ्याकडे घेऊन येणार, आणि मग मी बघणार, मी हा म्हणणार. त्यापेक्षा एवढं कुटाने करण्यापेक्षा मीच जातो, मीच बघतो आणि मीच सगळं उरकून येतो लग्न माझं. तुम्ही टेन्शनच घेऊ नका. हा?
बर.
जातो मी.
हा
हा तुम्ही बसा.
जळत आहे जळत आहे माझ्यावर.
अहो काय ध्यान नाहीये, असं कुठं जात असतात रे पोरगी बघायला.
चला आपलं जाऊ दे.
ए गोळ्या, ए गोळ्या, ए अरे थांब, ए गोळ्या, ए अरे थांब ना. अरे काय तुला कळतं का नाही रे काय गोळ्या?
सरपंच काय हो माझ्या माग माग? हा मी माझा चाललोय ना, तुमचं काय माझ्या माग माग? जाऊ दे ना, मी तुम्हाला काय बोललो का? मी माझा गपचूप चाललोय ना आपला.
अरे मला नाही काय तू बोलला, पण हे तुला शोभतं का? काय करतोय तू, कळतं का तुला काही?
काय करतोय? अहो माझं लग्न व्हायना याच्यामध्ये काय शोभायसारखी गोष्ट आहे मला सांगा बरं. उलट वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे, माझं लग्न होत नाही. हा
अरे लग्न होत नाही तर लग्न करू ना आपण, तू एवढं काय टेन्शन घेतो?
मग कधी करणार तुम्ही लग्न? कधी करणार सांगा बरं.
आत मला सांग, हे असं मुंडावळ्या बांधून हा हातात हार घेऊन असं गावात बोंबलत हिंडून तुला लग्न होणार आहे का?
ते ते मला काय माहित नाही, ते मी माझं बघतो.
कोण पोरगी देणार आहे तुला?
आणि मी आहे ना आजची आज लग्न करीतच असतो कुठल्या परिस्थितीत.
हे बघ, आजची आज काय लग्न होत नसतं, कळलं का तुला? तू लग्न करतो, तुला पोरगी बघतो पुढच्या वर्षी. आता ह्या वर्षी बांड्याचं लग्न झालंय ना, पुढच्या वर्षी देतो ना तुला पोरगी बघून.
नाही नाही असंच केलं तुम्ही, या वर्षी बघतो, पुढच्या वर्षी बघतो, पुढच्या वर्षी नक्की बघतो, असं म्हणून म्हणून आहे ना तुम्ही त्या बांड्याचं लग्न केलं, पण माझं काय अजून करीना नाही.
अरे गोळ्या, माणसं बघत्यात का इकून तिकून, काय इज्जत बिज्जत आहे का नाही रे मला काय?
बघू द्या ना, मला काय करायचंय, लोक मग माणसांना बी दिसू द्या ना माझं लग्न झालं पाहिजे हे त्यांना बी कळू द्या ना. हा
अरे मग होय ना तू लग्न करतो ना, मी तुला शब्द दिलाय ना तू लग्न करतो म्हणून.
कवा करणार आहे तुम्ही माझं लग्न?
पुढच्या वर्षी तुला लग्न देतो लावून.
अजिबात नाही, पुढच्या वर्षी नाही, आजची आज कुठल्या परिस्थितीत माझं लग्न लागलं पाहिजे ते. हा
अरे गोळ्या, कसं शक्य आहे आजची आज लग्न?
मी तसं ऐकतच नसतो. आजची आज म्हणजे आजची आज. हा
बरं ठीक आहे, तुला आजच लग्न करायचे ना?
हा आजच नक्की शंभर टक्के.
नक्की? बरं तू ये ना एक तास थांब, आपलं मंदिराच्या बाहेर झाड आहे ना तिथं सावलीला थांब, मी पोरगी आणतो आणि तू लग्न लावून देतो.
हा हा बर ठीक आहे चालेल.
मग तर जमतंय ना?
पण हे बघा सरपंच, आता हे शेवटचं ऐकतोय बरं का तुमचं, याच्या आधी लय ऐकलंय आणि आता ऐकतोय, पण आहे ना फक्त एक तास थांबून मी, याच्यावर आहे ना एक मिनिट बी नाही थांबणार एक तासाच्या वर.
हा एक मिनिट पण नको थांबू, आणि तू चांगलं लग्न लावून देतो.
हा हा चालेल, बघतो आता मी.
हा चालतंय, जातो तिथं.
हा लवकर या.
आईला याने तर लग्न करायचा प- पिच्छाच धरलाय. बरं ठीक आहे, देऊ याचं लग्न लावून.
एक तासाला दोन मिनिटं बाकी, जर ह्या दोन मिनिटात सरपंच नाही आले तर माझा निर्णय घ्यायला मी मोकळा.
ए, हे, लग्न लग्न ए, माझ्या माझ्या
ए ए थांबा थांबा थांबा, आधी लग्न करू द्या मला.
हा.
सरपंच पोरगी कोणती?
हे काय?
अरे हे काय पोरगी?
ही का?
हा.
अरे आ- आ-
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन.
अभिनंदन.
मी लय खुश आहे आज माझ्या भावाचं लग्न झालंय आज.
ए थांबा, लग्न झालं, जावा आता घरी तुम्ही पळा आता.
अरे गोळ्या, असं कुठं असतं का? लग्न झालं की लगेच घरी जावा का?
हा मग झालं ना लग्न आता. आता म- मला आणि माझ्या बायकोला असं जरा एकांतात द्या ना जरा. चल का बायको.
होय जेवण
आ-
आमच्या लग्नात कसं पंक्तीला बसले होते, आता मग जेवण.
बर थांबा, जेवण पाहिजे ना तुम्हाला?
हा जेवण. मग
मला आधी नवरीचं तोंड बघू द्या, मग तुम्हाला जेवण.
आता आता नाही, आता नाही, घरी गेल्यावर,
अरे गोळ्या घरी गेल्यावर बघ नवरीचं तोंड.
नाही नाही आता नाही, घरी गेलं बिल्यावर नाही, इथं लगेच बघणार मी आत्ताच्या आता.
घरी गेल्यावर. अरे गोळ्या घरी गेल्यावर बघायचं असतं.
नाही नाही थांबतो.
बरं बघायचे का तुला?
हा.
बर बघ.
हा, बघ.
ओयो.
अरे बाबा नवरदेव.
ए अरे
ए, अरे अरे बाबा, उठ उठ उठ.
गोळ्या.
ए, थांबा थांबा, चपलीचा वास यायला थांबा. गुरु आलाय वाटतं याला. बघू झालं का व्यवस्थित? बरोबर आहे का? उठ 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 उठ.
हा झालं झालं, उठ.
अरे तिच्या आईला गुरु येते नवरदेवाला माहितीच नाही.
बया.
का काय झालं?
काय आलं?
काय काय झालं?
नवरी नवरी
नवरी काय?
नवरीला काय झालं?
अहो, सरपंच, ही नवरी नाही, येता करणे
हा
हा?
करणे
हे बघा.
बघू
का?
आता यायला.
हो तिच्या आईला.
अरे आपण तर पु- नवरी मुलगी आणली होती, ह्यो करण्या कुठून आला?
हो ना.
ए बरं आता जाऊ द्या, काय का असा ना, पण गोळ्या आता तू लग्न झालंय
हा
हा झालं तर झालं आता.
हाय का नाही? आता या सगळ्या गावासमोर तू लग्न झालंय.
अहो सरपंच, असं कसं लग्न झालं सगळ्या गावासमोर? असं कुठं पोरं पोरात लग्न होत असतं का?
अरे होतंय ना पोरा पोरात.
ए
होतंय आता सरकारने सगळं मान्य केलंय, पुरी पुरीचं लग्न केलंय, पोरा पोराचं लग्न सगळं चालतंय आता.
हा
असं कसं लग्नासाठी एक पोरगी पाहिजे, नवरदेव पाहिजे, नवरदेव आहे पण ही काय नवरी का तो? हे पोरग आहे.
पण झालं ना लग्न केलं ना तू आता आमच्या समोर फोटो पण काढले त्या बंड्याने काढले ना.
हा, मग मला काय मला काय माहित.
ए जाऊ दे. ए गोळ्या ऍडजस्ट करून घे, त्याला काय होत आहे
हा
ए पांड्या, तुला काय कळतं काय ऍडजस्ट करून घ्यायला?
मग?
मला काय माहित नाही, मला हे लग्न मान्य नाही अजिबात. हा
ए तुला लग्न मान्य नाही ना? आता सगळ्या गावासमोर लग्न झालंय, फोटो पण काढले भेटले, सगळ्या गावाला माहित झाले तुझं लग्न झालंय, त्याच्यामुळे तुला आता काहीच करता येणार नाही.
हा.
तुला हे लग्न मान्य करूनच घ्यावं लागेल.
नाही नाही, मला आहे ना आत्ताच्या आत्ता डिवोर्स पाहिजे, मी दुसरं लग्न करणार. हा
अरे दुसरं लग्न करण्यासाठी आहे ना त्याला डिवोर्स द्यावा लागेल.
हा, मग मी देतो ना डिवोर्स.
पण करण्याने दिला पाहिजे ना.
अरे तू डिवोर्स देशील
ते देईन ना मग, त्याला विचारा ना. ए करण्या, अं, देशील ना तू?
अजिबात नाही.
हा बघ आता.
ए अरे करण्या, अजिबात नाही म्हणतोय राव तू.
जा-
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही काही?
ए अरे गोळ्या, तुला अक्कल आहे का? लोकांची एक एक लग्न व्हाय ना, तू होतय तू दिवस मागवतोय खुशाल.
ए थांबणार, असं पोरा पोरात नसते लग्न होत.
हा
त्या- अरे लग्न तर झालं पण मला बाप पण व्हायचं ना, असं कसं होईल?
ए तू नको त्याचं टेन्शन घेऊ, मी तुला सांगते, तू नको टेन्शन घेऊ
ते.
हा
त्याचं.
हा सुप्रिया सांगेन तुला बाप कसं व्हायचं ते, कळलं का?
हा तू नको टेन्शन घेऊ.
हे बघ तुला जर दुसरं लग्न करायचं असेल ना तर आता सगळ्या लोकांना जर कळलं गो- गोळ्या तू पहिलं लग्न झालंय तर तुला दुसरी पोरगी देतान का?
सरपंच काय हो सारखं सारखं गावाला कळलंय गावाला कळलंय. इथं इन मिन आपण चार पाच टाळके. तुम्ही पण कोणाला नका सांगू आणि मी पण कोणाला नाही सांगत. आणि करण्या तू पण कोणाला नको सांगू. हा
दादा, तुम्ही लय आवडलाय मला.
ए वय तिकडे. ए, हिला लय आवडले म्हणते पळे.
हे बघ गोळ्या तुला दुसरं लग्न करायचे म्हणून आम्ही काय कोणाला सांगत नाही. हे आणि तू ये ना हे मुंडावळ्या फेंडावळ्या हार घेऊन यांना गावात हिंडू नको, कळलं का? घरी जाऊन काढून ठेव सगळं ते.
मी सगळे कपडे बिपडे बदलतो,
ही ही काढून टाका. हा
ऐक ऐक ऐक, हा.
तुम्ही पण कोणाला सांगू नका, मी पण कोणाला सांगत नाही. आणि करण्या तू पण अजिबात कोणाला सांगू नको. काय
बर.
आम्ही कोणाला सांगत नाही अजिबात.
हा
हा आणि आता प- हे लग्नाचं खोल डोक्यातून काढून टाक आणि तू
पळ आता लवकर.
हा काढलं.
लग्न पुढच्या वर्षी करून देईन, कळलं का?
हा
हा सरपंच, हे मंडवळ्या, हे टोपी ए करण्या, अरे यार याची आहे ना व्यवस्थित विल्हेवाट लावा.
हा मी लावतो विल्हेवाट.
येऊ का मी? मी पळतो.
हा हा, घरी जाऊन बस बघ.
हा.
भांड्या, सुप्रिया, कस काय आयडिया केली?
हा?
लय लग्न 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 करीत होता,
आता लग्नाचं नावच घेणार नाही ती.
हाय का नाही?
हा मग काय.
बरोबर आहे का नाही?
लय दुखत नाही ना पाय तुझा?
काय गोळू दादा, डायरेक्ट सुप्रीच्या कडेवर काय भानगड झाली?
ए बावळटा, भानगड दिसती का तुला? बिचाऱ्याला काट मोडले म्हणून घेऊन चालले उचलून. बावळ
बरं बरं चल द्या तुमचं. गोळू दादा लय भारी आयडिया.
पळ. जा पळ.
निघ.
हायला गोळू दादाने बाईच्या कडे बसायला एक नंबर आयडिया काढलीत. हायला मला पण वाटतं बाईच्या कडे बसावा, थोडं फिरावा. कसं वाटत असेल त्या बाईच्या कडे बसून, मला पण बघितलं पाहिजे. पण त्यासाठी काय करावं लागेल मला? कोणती बाई मला कडे उचलून घेईन बरं? कसं वाटत असं कडेवर? काय आयडिया करावं लागेल त्यासाठी? काहीतरी केलं पाहिजे. काय रे नंबरी गाड्या. अयो अयो अयो, काटा मोडलाय काटा मला.
अगो बाई, काय झालं काय झालं? काटा मोडलाय?
आ, ओ त्याला कुठं आवाज मारता, मला उचलून घ्या कडं, लय दुखतंय.
बरं थांबा, ओ ऐका ना, थांबा, त्यांना उचलून घ्या. उचलून घ्यायला का तुम्ही बारक बाळ आहे होय?
अयो आय अहो ती सुई जाऊ द्या काढ्या, तिथे लय पायाला दुखतंय, उचलून घ्या मला कडं.
अहो त्यांना आवाज देते, त्यांना सांगते सुई आणायला, काटा काढायचाय ना.
ऐका
अहो तुम्ही एवढं मोठं टोन गाय, तुम्हाला काय उचलून घ्यायचंय?
अहो उचला ना, लय दुखतंय.
आणि चपलीतनी कसा काय काटा मोडला?
अय्यो काय गुंतून घुसलंय.
काय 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 झालं काय झालं?
अहो हे बघा,
अरे अरे करण्या, अरे ए काय झालं? अरे का पळालं ते तसं?
अहो त्यांच्या पायात काटा मोडला होता आणि मला म्हणत होते उचलून घे ना, उचलून घ्या, म्हणून मी तुम्हाला आवाज दिला ते सुई घेऊन या म्हणून, तर पळून गेले.
हा कड्यावर तुला की म्हणतो तू?
हा मग
राव, मला माहिती आहे काय चालीचे आणि ह्यांच्या मनात काय शिस्त आहे ना ते मला माहिती आहे. हा तू इथंच थांब आता, नसतो तू घरी जा, तू असं वाटाने फिरू नको. मी बघतो ह्याच्याकडे जरा.
बर.
थांब करण्या.
काय गोंधळ आहे काय माहिती बाई.
ए अजय, करण्या दिसला का तुला?
औ इकडे गेला इकडं.
करण्या इकडे गेलाय का?
हा
अजय मला सांग, माझ्या बायकोला काय म्हणते माहिती का ती?
काय म्हणतो आता पांडुरंगा?
मला कड्यावर उचलून घे. मग आता मला सांग, ती कडेवर उचलून घ्यायला काय बारीक आहे का ती उठवून का?
नाही नाही, लय मोठं पोर कस काय घ्यावा तुम्ही कडं?
कसं काय कडेवर घ्यावं? आणि का बाई माणसाने कडेवर घ्यायचं?
नाही नाही ना,
बघ तुला सांगतो, मला लय राग आलाय. मी आज त्याला सुट्टी देत नसतो, मी आज लय हाणीत असतो त्याला.
हं. हाणू नको त्याला, गोडीने सांग मी कडव माय बायको घेणार नाही. तुका बारीक आहे का म्हणा कडव घ्यायला?
म्हणजे अगं तसं नाही, गोडीनं बोलून सांग, म्हणजे ऐकायसारखं नाही ते.
मग कसं?
तू नको, तुला बघायला यायचंय का मी कशी फजिती करतोय त्याची?
नको आता, नको फजिती करू बाबा.
नको, तू तू काय कर, तू दवाखान्यात जा.
हा मी दवाखान्यात जाते.
हा बर का, गुडघे दुखायले तुझे.
हा आपण.
सरपंच सरपंच वाचवा वाचवा मला, मला वाचवा, ऐका तुम्ही, वाचवा, ते पाणी मारतोय, वाचवा वाचवा वाचवा
ए अरे अरे तू अरे माहिती
सारखा तुम्ही,
वाचवा मला,
ए करण्या,
सारखा तुम्ही, सारखा सारखा तुम्ही, सारखा तुम्ही, सारखा तुम्ही.
वाचवा मला सरपंच सरपंच नको, सरपंच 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 वाचवा मला, सरपंच सरपंच सरपंच
होय रे, का तुम्ही सारखे सरपंच, तुम्ही तुम्ही मध्ये पडू नका. तुम्ही आमच्या
अरे झालंय काय नेमकं?
वाचवा, सरपंच वाचवा सरपंच.
हे काय झालं?
ए ए, थांब थांब भांड्या, ए थांब, शांत हो, शांत.
हा का अरे माजला का? होय रे, हा माजला हा काय सांग काय मारतो म्हणजे?
अरे शांत हो, काय झालं, का मारतो तू त्याला? हा
अहो त्यांनी कामात तसं केलंय आज, माझ्या नजरेतून उतरलंय ती आज, नजरेतून
काय केलंय?
सरपंच सर
अरे ए काय केलं करण्या तू?
उतरलंय माझ्या. होय रे?
मी काय नाही केलं.
हा काय नाही केलं?
अरे मग तो मा
कुठं पायात काटा मोडलाय तुला? बघू कुठं मोडलाय, बघू दिलं मला तुझ्या पायात कुठं काटा काटा मोडलाय ते.
अयो
हा बघू.
अरे बंडू शांत हो, काय झालंय नेमकं सांग ना, शांत होऊन सांग ना काय झालंय.
काय शांत हो सरपंच. हा माझ्या बायकोला म्हणतोय माझ्या पायात काटा मोडलाय, हा मला कडेवर उचलून घे. बरं वाटते का कडेवर उचलून?
अयो अयो अयो
मी घेतो तुला कडेवर उचलून, मी घेतो ना तुला.
ए कर ए काय मानणार तू?
हा होय अरे
ए येडिया, असं म्हणतात का बाई माणसाला? होय रे,
अहो त्या गुरुदादाने आयडिया केली एक.
काय आयडिया केली ती?
मी मला वाटलं मी मला पण तशी आयडिया केल्या उचलून घेईन बाईकडं.
गोडू दादाने काय केलं?
त्या सुप्रीच्या कडं बसला होता काटा मोठ्या नाटक करून.
अरे करण्या, त्याने काय नाटक केलं का? त्याला खरं खरं काटा मोडला होता. ती सुप्री गावात चालली होती ना, मीच म्हणलं त्याला उचलून ने दवाखान्यामध्ये.
हा का?
हा आणि कडेवर घ्यायला का लहान तोंड काय का? होय रे होय रे माझ्या बायकोला म्हणतोय कडेवर घे म्हणून,
ए मी सा बंडू,
चुकलं पण.
का वाटावर पडली का माझी बायको? होय
अरे मी सांगतो त्याला समजून, निहार घे ना जरा.
काय समजू? दोन ठोके देऊ द्या म्हणजे लक्षात राहील त्याच्या.
हा नाही नाही सॉरी सॉरी नाही
करण्या परत बाई माणसाला असं म्हणायचं नाही, उचलून घे. हा
हा करशील का असं?
नाही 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 नाही
हा नाही सरपंच माझा आहे का?
हा
दोन ठोके जाऊ देऊ द्या तर लक्षात राहील त्याच्या. देऊ द्या मला ठोके तुम्ही.
अरे मी सांगतो ना त्याला, मी बोललो ना तुला, मी सांगतो म्हणून टेन्शन नको घेऊ तू, टेन्शन घेऊ नको तू, मी सांगतो त्याला. करण्या परत त्याच्याच बायकोला नाही, कोणत्याच बाईला म्हणायचं नाही असं काही, कळलं का?
नाही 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 हा चालतंय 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 हा.
आदर करायचा स्त्रीचा कधी पण, लक्षात ठेव. हा.